मंडळी, लवकरच राहणूत खानदेशनी मायबोली अहिराणी भाषाना उजागर कराले अहिराणीना गोडवा अहिराणी कार्यक्रमातून Majha Khandesh News माध्यमातून तुम्हापर्यंत. चला तर मग आमच्या चॅनल सबस्क्राईब करा बरं पटापट.
अकरा वर्षीय कवितेच्या पायावरून बस चालून झाला अपघात. शिरपूर तालुक्यातील तोंदे येथील कविता छोटू पाटील वय अकरा ही आर सी पटेल माध्यमिक शाळा बबलाज येथे इयत्ता पाचवीचे शिक्षण घेण्यासाठी एस टी बसवर ये जा करत असते. आज बबलाज येथील आर सी पटेल शाळा सुटल्यानंतर एस टीची वाट पाहत असणारी कविता ही उभी होती. शिरपूरकडून तोंदे गावाकडे जाणारी एस टी क्रमांक चाळीस या नव्वद त्र्याहत्तर तेथे आली. विद्यार्थ्यांची गर्दी असल्याने कविता पाटील एस टीत चढत असताना वाहकाने द बंद दरवाजा बंद करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यावेळेस कविता पाटील चढताना खाली पडली व एस टीचे मागचे चाक कविता पाटील हिच्या पायावरून गेल्याने अपघात घडला. अपघात घडल्यानंतर ग्रामस्थांनी घटनास्थळी जमले आणि ग्रामस्थांनी वाहकांना कविता पाटील हिला तात्काळ रुग्णालयात नेण्यात यावे असे सांगितले. मात्र माझी काही चूक नाही, मी काही करू शकत नाही, वाटत असणार तर एस टीच्या काचा फोडून टाका असा अजब सल्ला देत वाहकाने त्या जखमी मुलीची कुठलीही सहानुभूती न घेता घटनास्थळावरून पोबारा केला. नंतर तेथील ग्रामस्थ व अमोल सोनवणे यांच्यासह शिक्षकांनी कविता पाटील हिला जखमी अवस्थेत उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मग तेथून पायाचा एक्सरे काढण्यासाठी इंदिरा गांधी हॉस्पिटल येथे तिला दाखल करण्यात आले. तेथे शिरपूर आगाराचे अधिकारी दाखल झाले. कविता पाटील हिला तात्काळ मदत म्हणून त्यांनी एक हजार रुपये संबंधित अधिकाऱ्यांनी दिले व हॉस्पिटलचे बी फॉर्म भरून संपूर्ण बिल भरण्याची जबाबदारीही अधिकाऱ्यांनी घेतली. या दुर्घटनेवरून आपण एकच खबरदारी घेऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनी बसमध्ये चढताना रांगेने व शिस्तीने चढावे व शालेय थांबा आल्यानंतर वाहकाने स्वतः खाली येऊन या विद्यार्थ्यांना रांगेत बसव बसवले तर असा अपघात परत होणार नाही.
आल्या भाऊ, कर भाऊ.
गाडी फोडा आता, सांग गाडी फोडा ले शूटिंग ले.
सांग.
सांग गाडी फोडा का ड्रायव्हर मारा, बोल आधे, बोल आधे, बोल ना दे.
नाही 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 बोला ना ते.
बोल शूटिंग ले, चल बोल आधे, बोल आधे, बोल ना आधे, बोल गाडी फोडा ना तू सांग मग फोड बोल ले शूटिंग ले.
बोला भाऊ. चालू आहे, बघते बोलायला पाहिजे. बोला भाऊ, बोला.
बोल ना.
गाडी फोडा तोडा पाडा सांगा.
आधे सांग ना तू गाडी फोडा ना.
या तुमले बोलायची पद्धत नाही आहे आणि मला गाव
आम्ही याच दुनिया रावण्याकरता लाईन लाईन ठेवा तुम्ही.
अरे लाईनच होती.
बसमध्ये चढताना ना त्यानं गाडी सुरू करून घेतली होती, मी खाली पडली आणि ते चाक माझ्या पायावर चा- हो, आमच्या शाळेत शाळा सुटली होती ना, मग बबडा तोंडे चालली होती.
बसचं चाक का? बबलाजून तोंद्याला चालली होती.
आर सी पटेल माध्यमिक विद्यालय बबळाजहून शाळा सुटल्यानंतर तोंदे ह्या आपल्या गावी जाणाऱ्या एका विद्यार्थिनीचा पाय घसरून तिच्या पायावरून एस टी बस चालली गेली. तर या ठिकाणी तिला आता वैद्यकीय उपचारासाठी दवाखान्यामध्ये आणलेलं आहे आणि आपल्यासोबत परदेशी साहेब आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया नेमकं आता ह्या मुलीसाठी ते काय करतात. सर, आता बस पडून ह्या मुलीच्या पायाला लागला, तर तुम्ही आता यांना काही मदत करणार आहेत का?
आता आम्ही तात्पुरत्या स्वरूपात, तात्काळ स्वरूपात एक हजार रुपये त्यांना मदत देणार आहोत आणि त्यानंतर जे काही न नंतरचा जो खर्च येणार आहे त्यासाठी एक आम्ही त्यांना एक पी फॉर्म देणार आहोत. हा पी फॉर्म भरून याला बिला जोडून ते नंतर सबमिट करू शकतो.
या पी फॉर्म सोबत बिलं जोडतील आणि जो काही खर्च असेल तो त्यांना अदा केला जाईल.
हां, हो.
सर, आणि कुठेतरी शाळेसाठी बस थांबली असताना ड्रायव्हरने केलेली गर्दी, याच्यासाठी कुठेतरी हा ड्रायव्हर सुद्धा दोषी आहे, तर त्याच्यासाठी आपण काही कारवाई करणार?
हो, नक्कीच. त्याच्यात जो जो जे त्याने जे काही गुन्हा केला आहे त्याच्यावर आम्ही चौकशी करून जे योग्य ती अपराध कारवाई, डिपार्टमेंटल अपराध कारवाई करण्यात येईल.
तर महामंडळातर्फे आता या मुलीच्या उपचारासाठी तात्काळ निधी म्हणून एक हजार रुपये आणि एक बी फॉर्म दिला जातोय, त्याच्यासोबत ते बिलं जोडून ते सबमिट केले जातील आणि त्यावर येणारा खर्च हा महामंडळ यांना देणार आहे. आणि राहिली गोष्ट ड्रायव्हरची, तर त्याची चौकशी करून त्याच्यावर जी कायदेशीर कारवाई होणार आहे ती ते करणार आहे. तुम्ही बघत राहा Majha Khandesh.